गणेश कुंकुले आणि सुदर्शन खोतकर आपले स्पॉन्सरना गडबड आहे. स्पॉन्सरच्या खिशात पैसे आहेत आणि स्पॉन्सरनं सांगितलेले 5 मिनिटात आला तर कुस्ती लावणार आहे.
आता पोत्याची गाडी परतीच्या प्रवासासाठी चाललेल्या गाडीत बसायचा वा.
पंच दिलेले आहेत तिथं, बापू पंच आहेत. आणि या समयाला एकेकाचे महान मल्ल पहलवान तुकाराम पाटील मांडवेकर या ठिकाणी उपस्थित झालेत. माझे वडील या ठिकाणी उपस्थित आहेत. तुमचंही या ठिकाणी सहर्ष स्वागत आहे.
एक मिनिट थांबा भाऊ, पंच द्या कुस्तीला.
तानाजी मांडवे पहलवान आपण पंच म्हणून आतमध्ये या नाथा पवारच्या कुस्तीला. तानाजी मांडवे पहलवान आतमध्ये या.
अमृत फरतडे लोणीकर पंचावन्न आकडेवारी तरी चला. अमृत फरतडे तगड्या कुस्तीला तगडे पंच आतमध्ये चला. नाथा पवार म्हणतात त्याला, नाथा पवार हात वरती कर. एक नंदीवाल्याचं पोरग, पण राजेंद्र शिंदेने पोटाशी धरलं आणि एक इंटरनॅशनल पैलवान बनवला असा नाथा. अरे हम भी कुछ कम नाही असा म्हणणारा दत्ता खोत कुस्तीला पंच म्हणून लोणीकर फरतडे वाचतात काम बघतायत. अमृत फरतडे उनका एक जमाना था.
कैलासवासी कुंडलिक ज्ञानोदेवकर, कैलासवासी कुंडलिक ज्ञानोदेवकर यांच्या स्मरणार्थ पुढल्या वर्षासाठी राजेश कुंडलिक देवकर, संजय कुंडलिक देवकर आणि विजय कुंडलिक देवकर यांच्यातर्फे 31,000 रुपयाची कुस्ती पुढल्या वर्षासाठी लावण्यात येत आहे. कैलासवासी कुंडलिक ज्ञानोदेवकर यांच्या स्मरणार्थ राजेश कुंडलिक देवकर, विजय कुंडलिक देवकर आणि संजय कुंडलिक देवकर यांच्यातर्फे 31,000 रुपयाची कुस्ती पुढल्या वर्षासाठी लावण्यात येत आहे.
संकल्प केलेला आहे. संकल्पाचा दाता सखा भगवंत. पुढच्या वर्षीचंही मैदान याच तोला मोलाच होणार. गेल्या वर्षी ठरवलं आणि अनेक जण पुढे आले. समोर आला हा कुस्तीतला खेळ, मातीतला खेळ, मर्दांगीचा खेळ वाढवला गेला पाहिजे, जोपासला गेला पाहिजे, बलसंवर्धन झालं पाहिजे. बलशाली भारत हो, विश्वात शोभून राहो. हे विश्वात शोभून राहण्यासाठी असं मैदान, या मातीचं ऋण फेडण्यासाठी हे मैदान आयोजित केलं जातं. गे मायभू तुझे मी फेडीन पांग सारे, आणीन आरतीला हे सूर्यचंद्र तारे.
पटा लागण्याचा प्रयत्न सागर चौकरेचा ते जाणलेला आहे पाटील पैलवांना.
आणि
तज्ञ पंच आदेश बापू तिंबोडी पलीकडे काम बघतायत. आणि या ठिकाणी तुषार चव्हाणचा मोबाईल गेलेला आहे, कोणाला जर सापडला तर आणून द्यावा विनंती.
हो हो हो, पंच सतर्क राहायचंय. पंच दुखापत झाली का जर बघा.
हो,
कुस्ती कडेला जात असताना पंचांनी थोडस सतर्क राहायचंय बापू. एक तज्ञ पंच आहात आपण.
अमृत फरतडे इकडे पंचायत.
राजेश देवकर, राजेश देवकर.
भैरू माने आणि राहुल सुळ येणार आहे का? प्रशांत शिंदे, सुहास गोडगे. प्रशांत शिंदे आतमध्ये यायचं आहे.
गणेश
गणेश कुंकुले, सुदर्शन खोतकर. हा भैरू माने,
भैरू माने, चला आता भैरू माने.
राहुल सुळ आलेला आहे. कुस्तीला पुन्हा प्रारंभ होतोय. दोघांसाठी टाळ्या करा, टाळ्या. दोघही लढवय्ये पैलवान आहेत.
तुषार डुबे, सुबोध पाटील, चला आता एक नंबरचे पैलवान देखील आता चला. शैलेश शेळके, माऊली जमदाडे, कपडे काढून मैदानावरती चला. शेवटच्या फक्त 4 कुस्त्या बाकी, जागा मात्र कोणी सुद्धा सोडू नका. हो हो, सगळे पैलवान चला.
हो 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 हो, आक्रमक होतो तो दत्ता खोत.
एक नंबर पर्यंत सगळ्यांना पुकार दिलेला आहे. एक नंबर पर्यंत सगळ्यांना पुकार दिलेला आहे.
एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट जाऊ, एक मिनिट,
पैलवान मंडळी नोंद घ्या.
एक मिनिट.
हा बोला पाटील साहेब बोला.
कैलासवासी भगवान महादेव माने, कैलासवासी भगवान महादेव माने यांच्या स्मरणार्थ प्रकाश भगवान माने यांच्यातर्फे 51,000 रुपयाची कुस्ती लावण्यात येत आहे पुढल्या वर्षासाठी.
टाळ्या करा गो टाळ्या. पुढच्या वर्षीचा संकल्प केलेला आहे. खऱ्या अर्थानं रामभाऊ पाटील आणि नाना पुजारी आपल्या दोघांचीही कसब आहे. आणि खऱ्या अर्थानं कुठं कशा प्रकारच्या कुस्त्या हो नाही, कुस्ती चांगली चाललेली आहे. आक्रमक झाला नाथा, दुहेरी पटाची पकड घेतोय आणि ऑल इंडिया
पंचाचा निर्णय अखेरचा.
काका पवार यांचा पट्टा पृथ्वीराज पाटील विजयी झाला.
हो,
सातारा जिल्ह्याचा एक अस्सल हिरा आणि उगवता तारा पृथ्वीराज पाटील चांगल्यावरती चांगला विजय संपादन केला या पृथ्वीराजनं. नाम ही
माननीय श्री गंगाराम बाळकृष्ण पाटील आहेत का इथं? गंगाराम कृष्णा पाटील पृथ्वीराज पाटलासाठी हिंदकेसरी विकास त्या दादा यांच्याकडे 100 रुपयाचं बक्षीस आलेलं आहे. 1 लाख रुपये इनामाची कुस्ती लागणार, नोंद घ्या.
नाताने दत्ता आपल्या कुस्तीच्या स्पॉन्सराने आपल्याला किती वेळ दिलाय? 10 मिनिटात कुस्ती निकाली झाली पाहिजे.
हो, आणि गणेश कुंकुले, सुदर्शन खोतकर ही कुस्ती लगेच लागणार आहे, नोंद घ्या. पाउन्सरला आपल्या जायचं विनंती, नोंद घ्या, नोंद घ्या.
भैरू माने, भैरू माने येणार आहे का? भैरू माने कुस्ती आत घ्या.
पृथ्वीराज पाटील तात्यांच्याकडून तुमच्यासाठी 100 रुपयाचं बक्षीस आलेलं आहे. तात्या.